नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की श्रावण महिना चालू झाला आहे, तर श्रावण महिना संपेपर्यंत आपल्या घरामध्ये प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतातच. असं एकही व्यक्ती नाही की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही अडचणी नाहीत. आणि पैशाच्या तर अडचणी ह्या प्रत्येक व्यक्तीला असतातच. कितीही पैसा आला तरी घरामध्ये टिकून राहत नाही. किंवा एखादी व्यक्ती आहे घरामधली, खूप कष्ट करते, घरामध्ये खूप पैसा येतो, पण कुठे खर्च होतो, आलेला पैसा टिकून राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने मग तो पैसा घरातून बाहेर जातो. कितीही प्रयत्न केले तरी मग तो पैसा टिकून राहत नाही. तर मग त्यासाठी आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदरच आंब्यांच्या पानांचा काही उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे, तो उपाय केल्यामुळे कोणत्या अडचणी दूर होतात, मग तो उपाय कोण करू शकतं, तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण की श्रावण महिन्यामध्ये आपण काय करत असतो की भगवान शिवशंकराच्या आपण सेवा उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आपण भगवान शिवशंकराच्या ज्या सेवा वगैरे करत असतो, व्रत करत असतो श्रावणी सोमवारचे, शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथातील आपण पारायण करत असतो. तर मग त्याचप्रमाणे भगवान भोलेनाथाची आपल्यावरती कृपा राहावी म्हणून मग सोमवारीच नाही तर मग आपण शुक्रवारच्या दिवशी किंवा मग तुम्ही गुरुवारच्या दिवशी पण माता लक्ष्मीचा दिवस असतो, तर मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी, आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर व्हाव्या, कधीच आपल्याला कोणत्या गोष्टींची कमतरता भासू नये, आपल्या घरातील नकारात्मकता निघून गेल्यानंतरच मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील. आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, मग जिथे नकारात्मकता आहे तिथे माता लक्ष्मी कधीच टिकून राहत नाही. त्यामुळं मग आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो उपाय आहे तर हा उपाय कोणत्या दिवशी करायचा आहे, शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून सोमवारच्या दिवशी करायचा आहे. आता पहिला सोमवार झाला आहे, जर तुम्हाला दुसऱ्या सोमवारी शक्य झाला तर दुसऱ्या सोमवारी करा किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या. जरी सोमवारी नाही शक्य झालं तर तुम्ही मग शुक्रवारी किंवा मग गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. आता घरामध्ये आपण श्रावण महिना असल्यामुळे घर स्वच्छ तर ठेवतच असतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आता आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्यांच्या पानाला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता अनेक आपण कोणतीही पूजा वगैरे करत असेल तर आंब्यांची पानं असेल तरच ती पूजा पूर्ण होते. आणि कारण की आपण काय करत असतो की आंब्यांची पानं जर नसतील तर कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, हे प्रत्येक व्यक्तीला म्हणा किंवा प्रत्येकाला माहितीच आहे. आता घरामध्ये आर्थिक समस्या आहेत किंवा घरामध्ये इतर काही ना काही अडथळे असतील तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, आंब्यांच्या पानांचा जो आपण उपाय करू तर त्या उपाय केल्यामुळे आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतात, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. घरामध्ये जर सतत पैशाची चणचण भासत असेल म्हणजेच की पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी पण दूर होतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 11 आंब्यांची पानं घ्यायचं आहे. आता ती पानं अशी खराब वगैरे झालेली न घेता चांगली आंब्याची पानं घ्यायचं आहे. आपण कोणतीही सेवा करत असताना ज्या वस्तू चांगल्या वापरल्या तरच मग आपल्याला त्याचं फळ पण चांगल्या प्रकारे मिळत असतं. तर 11 आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि ती जे पानं आहेत तर ती धुवून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही 2 थेंब गंगाजल टाकून पण ते आंब्याची पानं धुवून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मग आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय तुम्ही जर सोमवारच्या दिवशी केलात तर 11 पांढऱ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत, म्हणजेच की सफेद फुलं घ्यायची आहेत. आणि जर तुम्ही गुरुवारी किंवा शुक्रवारी हा उपाय केला तर पिवळ्या रंगाचे मग तुम्ही फुलं घ्यायची आहेत आणि ती पण 11च घ्यायची आहेत. नंतर मग काय करायचं आहे, त्या पानांचं एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा पद्धतीने मग आपल्याला तोरण बनवायचं आहे. तर तोरण बनवून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता जे आपण 11 आंब्याची पानं घेतली आहेत तर त्या प्रत्येक पानांवरती आपल्याला ओम लिहायचं आहे. ओम लिहून झाल्यानंतर आता फुलांवरती आपल्याला मग काय करायचं आहे, तुम्ही चंदन अर्पण करू शकता, कारण की चंदन हे भगवान शिवशंकराला सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे मग आंब्यांच्या पानांवरती मग चंदनाने आपल्याला ओम लिहायचं आहे. आता जर तुमच्याकडे चंदन नसेल तर तुम्ही मग कुंकवाने लिहिलात तरीही चालेल. मग माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल, कारण कुंकू हे माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे. जरी नसेल तर तुम्ही मग हळद वगैरे असेल तर हळदीनं पण लिहू शकता. आणि त्याचप्रमाणे काय करायचं आहे, मग हे तोरण बनवून झाल्यानंतर मग आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे आपल्याला हे तोरण बांधायचं आहे. त्या अगोदर काय करायचं आहे, तोरण बांधून झाल्यानंतर देवघरापुढे ठेवायचं आहे. ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे 21 वेळा आणि मग प्रार्थना करायची आहे आपल्या घरातील त्या अडचणी दूर होण्यासाठी, घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी. तर मग थोड्या वेळाने मग काय करायचं आहे, ते तोरण तिथून उचलायचं आहे आणि घराचा जो मुख्य दरवाजा आहे आपला, आता तुमच्या घराचा मुख्य दरवाजा लोखंडी असो किंवा लाकडी असो किंवा इतर कोणताही असो, तर त्या दरवाजाचा जो मेन मुख्य उंबरठा आहे तर म्हणजेच की उंबरठ्याच्या वरती आपल्याला काय करायचं आहे, घरात दरवाजाला हे तोरण बांधायचं आहे. आता हे तोरण बांधल्यामुळे काय होतं की घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते, कुठलीही नकारात्मक ऊर्जा निर्माण होणार नाही. आता जर घरामध्ये सकारात्मक वातावरण असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. घरातील ज्या पण पैशाच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. घरामध्ये कोणी आजारी पडत असेल तेव्हा मग नजरबाधा होत असेल पण हा पण दूर होऊ शकतो, कारण की घरामध्ये आजारपण असेल तर त्यावेळेस मग काय होतं की सतत दवाखाना वगैरे केल्यामुळे घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. आता ज्यांना हा उपाय करणं शक्य होत नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, त्या व्यक्तींनी 11 पानं घ्यायची आहेत आणि मग ती जी पानं घेतली आहेत तर ती पानं धुवून घ्यायची आहेत आणि धुवून घेतलेली पानं पुसायची आहेत आणि मग मध घ्यायचं आहे आपल्याला. मधामध्ये ही जी पानं आहेत 11 तर त्यामध्ये बुडवून घ्यायची आहेत आणि महादेवाला अर्पण करायचं आहे. आता जवळपास तुमच्या महादेवाचं मंदिर असेल तर मंदिरात जायचं आहे. त्या अगोदर एक तांब्या भरून जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि शिवलिंगावरती जल अर्पण करून झाल्यानंतर जे तुम्ही पानं घेऊन गेला आहात 11, तर हे पानं मग महादेवाला अशोक सुंदरीच्या जागेवरती हे जे पानं आहे तर तिथे अर्पण करायचं आहे. आता घरातील पैशाच्या समस्या दूर होतात. आता हा उपाय जर तुम्ही मंदिरात करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून मंदिरातच करायचं आहे, कारण की आपण मंदिरामध्ये कोणतीही सेवा उपाय करू त्याचं फळ आपल्याला लगेच मिळत असतं. मंदिरातील वातावरण एकदम पवित्र असतं, त्यामुळे मग तुम्ही मंदिरातच हा उपाय आवर्जून करा. आणि जर तुम्ही घरी तुमच्या शिवलिंग असेल तर हा उपाय घरी पण करू शकता. जर तुम्हाला घरी करणं शक्य नाही झालं किंवा घरी तुमच्या शिवलिंग नसेल देवघरामध्ये तर तुम्ही मंदिरात पण करू शकता. तर हे जे असे उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही श्रावण महिना संपण्या अगोदरच करायचा आहे. तर घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील, घरातील ज्या कोणत्या पैशाच्या अडचणी आहेत तर त्या पण दूर होतात. आणि कारण की आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपण कोणतीही सेवा करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं, कारण की श्रावण महिना हा इतर जे महिने असतात त्या महिन्यांपैकी सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. भगवान भोलेनाथ हे भोळा सांब सदाशिव आहेत, त्यांची आपण कोणत्याही पद्धतीने सेवा केली तर ते आपल्याला त्याचं फळ नक्की देत असतात आणि आपल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करतात. म्हणून मग श्रावण महिना संपण्या अगोदर हे दोन जे उपाय आहेत तर ते उपाय तुम्ही तुमच्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.